संपूर्ण देश आज महिला दिन साजरा करत आहे, पण महाराष्ट्रात सध्या महिला हिंदू धार्मिक उपदेशिका देखील सुरक्षित नाहीत. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला हिंदू साध्वी गायत्री दीदी यांच्यावर जिहादींनी काठ्या आणि ट्यूबलाईटने हल्ला केला. हे संपूर्ण प्रकरण महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील अंबड येथील आहे, जिथे काल संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास जिहादींनी साध्वी गायत्री दीदींवर काठ्या आणि ट्यूबलाईटने हल्ला केला. या हल्ल्यात साध्वी गायत्री दीदी गंभीर जखमी झाल्या. जिहादींनी त्यांनी घातलेले भगवे कपडेही फाडले. साध्वी गायत्री दीदी लहानपणापासूनच हिंदू धर्माचा प्रचार करत आहेत. गेल्या आठवड्यात गायत्री दीदींनी कत्तल करण्यासाठी जाणारा गायींनी भरलेला ट्रक थांबवला आणि पोलीस कारवाई सुरू केली. यामुळे संतप्त झालेले जिहादी गेल्या एका आठवड्यापासून सोशल मीडियाद्वारे साध्वी गायत्री दीदींना अश्लील संदेश पाठवत आहेत आणि त्यांना जीवे मारण्याची धमकी देत आहेत. या प्रकरणी साध्वी गायत्री दीदींनी जालना येथील SP कार्यालयात तक्रार दाखल केली आणि गुन्हाही दाखल केला. पण दरम्यान काल संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास 2 ते 3 जिहादींनी अचानक साध्वी गायत्री दीदींवर काठ्या आणि ट्यूबलाईटने हल्ला केला. या प्रकरणातही संबंधित अंबड पोलीस ठाण्यात गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे, परंतु अद्याप कोणत्याही जिहादीला अटक करण्यात आलेली नाही.
जय श्री राम. काफ़ी दिनों से सोशल मीडिया के माध्यम से फेसबुक मैसेज द्वारा हमें धमकियाँ आ रही थी कि हम जान से मार देंगे, ये करेंगे, वो करेंगे. तो हमने वो जो है वो पुलिस स्टेशन में जाकर बोला था कि ऐसा ऐसा हो गया, हमें धमकी आ रही. धमकियाँ क्यों आ रही थी कि 2-3 दिनों पहले हमने गोमांस पकड़ा था, तो इसकी वजह से हमें अनेक प्रकार की धमकियाँ आ रही थी. लेकिन हमने पुलिस को जब बोला कि ऐसा ऐसा हो गया, तो उन्होंने बोला कि ठीक है, जो धमकियाँ देने वाले हैं उनको हम बुलाएंगे, बताएंगे, लेकिन ऐसा हुआ नहीं. तो फिर कल रात 8:30 बजे जब हम आ रहे थे आश्रम के लिए, तो हमारे ऊपर जानलेवा हमला हो गया. लोगों ने मतलब उन्होंने ऐसा डाला ही था उनके ग्रुप के ऊपर कि जहाँ मिलेंगे वहाँ उनको ख़त्म कर दो. तो महिला दिन के अवसर पर एक महिला के ऊपर अगर ऐसे प्रकार से जिहादी आक्रमण करेंगे तो इस देश में इस हिंदू धर्म के होते हुए महिला कैसे सुरक्षित रह सकती है? और मैं सभी से ये कहना चाहती हूँ कि ये जिहादियों के हमले गोरक्षकों के ऊपर कब तक होते रहेंगे? इनको बंद करने वाला कोई आएगा या नहीं?